मूर्ती. टिळक म्हणजे करारी गर्जन, करारी बाणा. टिळक म्हणजे सिंहगर्जना. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज मी आपणासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक हे एक थोर समाजसुधारक व लेखक होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी जबरदस्त घोषणा केली. त्यांनी समाजातील एकता आणि राष्ट्रप्रेम वाढविण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती व सुरू केली. लोकमान्य टिळक हे जनतेचे नेते होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन देशसेवेसाठी समर्पित केले. अशा या महान देशभक्तास कोटी कोटी प्रणाम. स्वराज्य.